अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व प्रिय स्वामी भक्तांनो, आज आपण फार महत्त्वाचा विषय बोलणार आहोत, तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप. आपण सगळेच रोज काम, संसार, धावपळ यात अडकलेले असतो, पण या सगळ्यातही आपल्याला आयुष्यात शांती, सुख, समाधान हवं असतं. ये मिळावं म्हणून यासाठी एक सोपा उपाय आहे, तो म्हणजे स्वामी महाराजांचा जप. बरेच जण म्हणतात ना, भक्ती केली की सर्व काही कार्य सिद्ध होत असतं. तसंच काही. आता प्रश्न येतो की एक ते अकरा माळी जप म्हणजे काय? चला तर मग एक हळूहळू आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला प्रत्येक माळीचं महत्त्व समजून सांगते. पहिली माळ. पहिली माळ म्हणजे जणू आपल्या स्वामींच्या दारात पाऊल ठेवतो. एकशे आठ वेळा स्वामी महाराजांचं नाम घ्यायचंय, श्री स्वामी समर्थ. ही मनाची आपल्या पहिली पायरी चढतो. विचार एकाग्र होतो आणि मनाला स्वामींच्या नावाची ओढ लागते. दुसरी माळ. दुसरी माळ केल्यावर मन शरीराची शुद्धी सुरू होते. आपल्याकडे असलेले वाईट विचार, राग, चिंता थोडे थोडे कमी होतात आणि मन शांत होऊ लागतं. तिसरी माळ. तिसरी माळ म्हणजे स्वामींनी आपल्याभोवती केलेलं जणू संरक्षण कवचच. भूतकाळातल्या चुका, वर्तमानातल्या अडचणी आणि भविष्यातली भीती या सगळ्यावर स्वामींचं कवच तयार होतं. घरात भांडणं असतील, मुलांबद्दल काळजी असेल तर ही माळ विशेष उपयोगी पडते. चौथी माळ. चौथी माळ म्हणजे गती, प्रगती. अनेकदा कामं अडकलेली असतात, किती प्रयत्न केले तरी ती कामे मार्गी लागत नाही, पण या माळेनंतर कामं मार्गी लागतात आणि घरात सुख शांती वाढते. पाचवी माळ. आपलं शरीर जसं पाच तत्वांनी बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ही पाचवी माळ त्याचं संतुलन राखते. आरोग्य मजबूत राहतं, थकवा, आजार हळूहळू कमी होतात. सहावी माळ. आपल्यातल्या वाईट सवयी म्हणजेच राग, लोभ, मोह, क्रोध, अहंकार हे हळूहळू कमी होऊ लागतात. शत्रू, अडथळे दूर होतात. मनाला आत्मविश्वास येतो. सातवी माळ. सातवी माळ केल्यावर घरातले वाद विवाद कमी होतात. नवरा बायकोंमध्ये प्रेम वाढतं, गैरसमज दूर होतात. मुलांचे हट्ट, घरातील तणाव हे हळूहळू निवळले जातात आणि घरात आनंद, सौख्य नांदतं. आठवी माळ.
आठवी माळ म्हणजे अष्टसिद्धी आणि अष्टलक्ष्मीचं प्रतीकच आहे. ही माळ केल्यावर व्यवसायात, नोकरीत, धंद्यात प्रगती दिसते. पैशाची जर कमी जाणवत असेल, भासत असेल, जे हवं ते साध्य होतं. नववी माळ. आयुष्यामध्ये ग्रहदोषामुळे त्रास होत असतो. ही माळ नवग्रहांना शांत करते आणि मन स्थिर राहतं. मुलांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करते. नोकरीच्या, परीक्षांच्या अडचणी कमी करते. दहावी माळ. दहा माळा केल्यावर दहा दिशांमध्ये स्वामींचं संरक्षण मिळतं. मोठमोठी संकटं येतात आणि ती आपल्या जवळ न येताच लांबूनच दूर होतात. रोग, कर्ज, अडचणी हे सर्व नाहीसं व्हायला लागतं आणि मनात कुठलीही गोष्ट केली तरी जिंकण्याची ताकद निर्माण होते. अकरावी माळ. आता आली खरी महत्त्वाची माळ, म्हणजेच अकरावी माळ. ही माळ म्हणजे एक एकदम शक्तिशाली, कारण अकरा माळ म्हणजे अकरा रुद्रांचं आशीर्वाद असतो. यामुळे भक्ताचं आयुष्य पूर्णपणे बदलतं. अकरावी माळ म्हणजे स्वामींचं कवचच आहे. घरातले कर्ज कमी होणे, घरातली संकटं दूर होणे, आरोग्यात सुधारणा होणे आणि नाती मजबूत आणि प्रेमळ बनवणे. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाला एक शांतता मिळते, जी दुसरीकडे कुठेही मिळत नाही. ती फक्त स्वामी महाराजांच्या नामस्मरणातच मिळते. खूप भक्त सांगतात की अकरा माळ जप रोज केला आणि त्यांच्या आयुष्यातले अडथळे हळूहळू निघून गेले. कोणाचं कर्ज फेडलं गेलं, कोणाला नोकरी मिळाली, कोणाच्या घरात सुख नांदलं. हे सगळं स्वामी समर्थ महाराजांच्या नावामुळे शक्य झालं आहे. मग स्वामी भक्तांनो, एक माळ केली तरी ती उपयोगीच आहे, पण अकरा माळ रोज केली, श्रद्धेने भक्तीने केली तर जीवनात नक्कीच बदल होतो. फक्त लक्षात ठेवा, हा जप व्यवहारासाठी नाही तर भक्तीसाठी आहे. आपण स्वामींवर श्रद्धा ठेवली की ते आपोआपच आपल्याला योग्य ती दिशा दाखवतात. म्हणून स्वामी महाराजांचं नामस्मरण घेत राहा, श्री स्वामी समर्थ म्हणत राहा. भक्तांनो, हा अनुभव ऐकून जर तुम्ही तुमच्याही मनाला वाटलं की अकरा माळ जप सुरू करावा, तर आजपासून सुरू करा. श्रद्धेने भक्तीने स्वामी महाराजांचं नाव घ्या. त्यांच्या कृपेशिवाय या जगात काहीही घडत नाही. आणि आपल्या चॅनलला अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ.